नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. यापूर्वीचा जो मी व्हिडिओ केला, श्री विठ्ठल रुक्माईचा जो वसंत पंचमीला विवाह झाला, या विवाह सोहळ्यातून आल्यानंतर एका विवाह सोहळ्याला मला उपस्थित राहायची संधी मिळाली आणि अर्थातच त्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे नुकत्याच या पांडुरंग रुक्मिणीच्या विवाहातून आणलेल्या अक्षदा त्या वधूवरांच्या डोईवर अर्पण करण्यासाठी नेण्याचं भाग्य सुद्धा मला लाभलं. तर हा जो माझ्या स्नेहांकितांच्या घरचा जो विवाह सोहळा होता, या विवाह सोहळ्यात अनुभवलेली ही गोष्ट की जी आपण शेवटपर्यंत नक्की ऐका, आपल्यालाही वाटेल की आपल्याही घरात असंच व्हायला हवंय. तर हा जो विवाह सोहळा होता हा माझ्या माहितीनुसार प्रेमविवाह होता, पण दोन्हीकडच्या कुटुंबांनी दोन्हीकडच्या कुटुंबांनी मुलांची मॅच्युरिटी, मुलांचं सुख, मुलांचे विचार बघता अगदी मोठ्या मनाने स्वीकारलेला होता. पत्रिका तयार करून रीतसर निमंत्रण देऊन अगदी मोठ्या मनानं हा विवाह सोहळा संपन्न करायचं असं ठरलं होतं. जेव्हा एखाद्या घरात एखाद्या मुलीचं लव्ह मॅरेज होतं तेव्हा समोर माणसं बोलत नाहीत, पण माघारी कुजबूज खूप वेगळी करतात. तर या गोष्टीला जागेवरती कुलूप घालण्याचं काम या विवाह सोहळ्यात झालेलं होतं, कारण हा विवाह वधूवरांच्या आई वडिलांनी खूप मोठ्या मनानं स्वीकारला होता. दोन वेगवेगळ्या संस्कृती एकत्र आलेल्या पाहायला मिळाल्या, दोन्ही पद्धतीने विवाह संपन्न होत होता. हे एक या विवाह सोहळ्याचं वैशिष्ट्य मला जाणवलं. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या असं कानावर आलं की या विवाह सोहळ्यामधला जे वधूचे वडील होते त्यांचा आणि त्यांच्या भावाचे थोडेसे मतभेद होते, पण मला ही गोष्ट खूप प्रकर्षानं जाणवली, म्हणजे की त्या कुटुंबाकडून घेण्याचा हा एक आदर्श मला वाटला की जो समाजामध्ये पसरायला हवा, म्हणून मी ह्या व्हिडिओतून सांगते. या दोन भावांमध्ये जरी मतभेद असतील तरी सुद्धा त्यांनी हे मतभेद आपल्या मुलांच्या मध्ये येऊ दिलेले नाहीत. जरी हे भाऊ भाऊ बोलत नसतील तरी सुद्धा या दोन्ही भावांची मुलं इतकी एकमेकांची मित्र आहेत, अगदी एकमेकांच्या गळ्यात गळे घालून आहेत, एकमेकांच्या वेळेकाळेला नडी अडचणीला आहेत, अक्षरशः हातात हात घालून मनसोक्त नाचत होती. भाऊ वेळेत उपस्थित राहणार होता का नाही माहीत नव्हतं, पण या दोन्ही भावांची मुलं आई वडील नव्हते तरी सुद्धा त्या न ज्या भावाभावांचे मतभेद आहेत त्यांची मुलं मात्र एकत्रितपणे नांदत होती, हसत खेळत होती आणि अक्षरशः त्या लग्नातल्या नवरीच्या करवलीचा मान सुद्धा या भावाच्या मुलीला त्या वधूपित्यानं दिलेला होता. जाणवलं की आपल्यातले मतभेद पुढच्या पिढीत येऊ न देण्याचा जो पायंडा आहे, जो प्रघात आहे, तो मला या कुटुंबात दिसला. आपल्या सुद्धा घरात अनेकदा आपण असं बघतो की आपल्या नात्यांमध्ये काहीतरी तेढ असते, तिढा असतो, आपण बोलत नसतो, मग आपण एक त्यांच्या कार्याला जात नाही तर आपल्या मुलांनाही आपण तोंड फिरवायला लावतो, एकमेकांबद्दल वाईट साईड बोलतो, तेव्हा मुलं सुद्धा त्याच पद्धतीने बोलू लागतात. खरं तर ही गोष्ट या कुटुंबातली मला इतकी सुंदर जाणवली की आपल्यातले मतभेद मुलांपर्यंत जाऊ दिले नाहीत आणि मुलांना भावंडांचं एकमेकांचं प्रेम मिळावं या दृष्टीनं आमचे मतभेद असले तरी तुम्ही मनसोक्त एकमेकांमध्ये मिसळा, ही खरं खूप मॅच्युरिटीची गोष्ट मला जाणवली. दुसरी गोष्ट म्हणजे इतके मतभेद असले तरी सुद्धा हा त्यातला एक भाऊ लग्नासाठी सगळा मानपान बाजूला ठेवून, आता त्यांच्यातल्या त्यांच्यात त्यांना जे काही असेल ते पण अगदी मोठ्या मनानं लग्नासाठी आला होता. आणि जेव्हा हा भाऊ लग्नाला आलेला दिसला तेव्हा ज्या भावाच्या मुलीचं लग्न होतं त्या लग्नात अक्षरशः ढोल ताशांच्या गजरामध्ये या भावाचं आणि त्या भावाच्या बायकोचं स्वागत करण्यात आलं. अक्षरशः सभामंडपात बसलेली सगळी माणसं माना वळवून वळून बघायला लागली, कोण आला आणि कुणासाठी ढोल ताशे वाजतायत म्हणून. म्हणजे मतभेदात सुद्धा एकमेकांना दिलेला हा जो मान आहे, त्या वेळपुरतं सुद्धा सांधून घेतलेलं हे जे सांधणं आहे ते खूप मला मनाला भावलं. आपल्याही घरात मतभेद असतात, पण जेव्हा हे मतभेद भावकीत जातात, पै पाहुण्यांमध्ये जातात, चार माणसांमध्ये जातात, तेव्हा लोक आपल्या परीनं त्याचे अर्थ काढतात, आपल्या परीनं ती कुजबूज करतात. हे थांबवणं आणि कुठं मूठ झाकायची आणि कुठं उघडायची हे कळणं हे सुद्धा गरजेचं असतं. या लेवलवरती या दोन भावांमध्ये, या दोन भावजयांमध्ये, या दोन कुटुंबामध्ये असलेला हा जो सलोखा आहे, या दोन कुटुंबामध्ये असलेली ही जी जाणीव आहे ही मला खूप भावली. त्यामुळे म्हटलं हा डिव्हाइन टच आपल्या समाजापर्यंत पोहोचवावा की किती जरी मतभेद भावाभावांमध्ये असले तरी सुद्धा या भावाभावांनी, बहिणी बहिणींनी आपल्या मुलांमध्ये ते न येऊ देता आपल्या मुलांना एकमेकांचं प्रेम मिळू द्यावं. कुठं भांडायचं, कुठं सांधायचं, कुठं झाकून घ्यायचं या गोष्टी ठरवाव्यात. कारण शेवटी नाती ही रक्ताची असतात आणि ती नाती टिकवण्यासाठी आपल्या परीनं करता येईल तो प्रयत्न करावा. या वधूवरांच्या लग्नामध्ये जसं हे प्रसंगी सांधणं झालं तसंच तुमच्या घरातलं सुद्धा, तुमच्या माझ्या घरातलं सुद्धा अनेक नात्यांचं सांधणं व्हावं आणि आपल्या घराघरातल्या मुलींचं नांदणं उत्तम व्हावं याच डिव्हाइन टचसह. हा डिव्हाइन टच आपल्याला कसा वाटला मला कमेंट करून कळवा. या विनंतीसह आजच्या व्हिडिओत इथंच रजा घेते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.